तुम्हाला सांगते, हा कोळंबी भात इतका भन्नाट होतो, तुम्ही एकदा कराल तर तुम्हाला पुन्हा करावंसं वाटेल आणि अगदी कमी साहित्यात जबरदस्त होतो. तर आज आपण कोळंबी भात कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा, अपेक्षाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण कोळंबी घेतलेली आहे. आता कोळंबीला आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. कोळंबी साफ करताना आपल्याला ह्यातला आतला जो काळा धागा असतो तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर नाही काढला तर आपला पोट बिघडेल. त्या तर आता तुम्ही बघू शकता कोळंबी मी पूर्ण साफ करून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने मी तिला धुवून घेतलेली आहे. आता आपण कोळंबीला मॅरिनेट करून घेऊया. आता मॅरिनेट करताना आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, वरतून थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. चार ते पाच पुदिन्याची पानं मी इथे घेतलेली आहेत आणि अर्ध लिंबू पिळून आपल्याला टाकायचं आहे. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे कोळंबीला. आता छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण मॅरिनेशन करण्यासाठी अर्धा तासभर फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला आता पातळ असे उभे चिरून घ्यायचे आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, त्याला आता आपण बारीक चिरून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, टोमॅटो पण छान असं बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत बासमती, त्यांना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता मी ह्यांना दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देते. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर छान असं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये मी दोन पळी तेल टाकते आहे आणि इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत आणि छान असे मी परतून घेते ह्यांना. खडे मसाले चांगले असे परतून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. कांद्याला छान असं परतून घ्यायचं. वरतून मी थोडं चिमूटभर मीठ टाकते आहे, जेणेकरून कांदा आपला छान नरम होतो. इथे मी आळं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती चांगली अशी परतून घ्यायची. आता इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो मी यामध्ये टाकून छान असं परतून घेते. आता मी इथे घेतलेला आहे दीड चमचा लाल तिखट मसाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मसाला टाकू शकता. मसाला खूप तिखट आहे त्यामुळे मी दीड चमचा टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कोळंबी बिर्याणी मसाला मी ह्यामध्ये घातलेला आहे. आता मी इथे मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी ह्यामध्ये टाकून छान अशी परतून घेते.
वरून छान अशी आपल्याला कोथिंबीर ह्यामध्ये घालायची आहे. पाच ते सहा मी पुदिन्याची पानं ह्यामध्ये घातलेली आहेत, जेणेकरून भाताला छान असं सुगंध येतो आणि भात चवीला अतिशय छान लागतो. आता मी कोळंबी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण इथे तांदूळ धुवून ठेवले होते दहा ते पंधरा मिनटं, ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी दोन कप तांदूळ घेतले होते, त्याच्या दुपटीने आपल्याला चार ते साडेचार कप मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता मस्त असं ढवळून घ्यायचं आपल्याला. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. वरतून आपल्याला कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्यांना दोन शिट्टी काढून घेऊया. आता भात आपला रेडी झालेला आहे. मी कुकरचं झाकण उघडून बघते. हा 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 खूप सुंदर असं झालेलं आहे कोळंबी भात, बघू शकता तुम्ही, चांगलं असं शिजलेलं आहे. तर इथे आपला कोळंबी भात तयार झालेला आहे. मस्त असा गरमागरम, आ हा हा काय मस्त असा वास सुटलेला आहे. तर आपला कोळंबी भात कसं झालेला आहे, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.